दुर्ग तालुक्यामध्ये मल्लापूर नावाच्या गावामध्ये मामांचा तळ होता. पावसाळ्याचे दिवस होते, पण तीन वर्ष त्या भागामध्ये पाऊस पडलेला नव्हता. मामांनी पाहिलं, अरे चारा पाण्याची सोय नाही. मामा बकरी घेऊन माघारी निघालं. अरे गावची लोक सगळी पळत पळत मामांकडे आली आणि मामांच्या चरणावर लोटलं गंगातलं. मामा तुम्ही जे बोलाल ते सत्य होत आहे. आमच्या गावाला पाऊस पडतोय मामा, तेवढा पाऊस पडा. मामा बोलायला लागला, अरे मी काय देव आहे का देवऋषी आहे? मामा कधीच सांगत नव्हतो मी देव आहे, पण बघा फक्त जवळच्या भक्ताला मामाने कसं कसं दर्शन दिलंय, जेवढं सांगता येईल आज उद्या तेवढं सांगण्याचा प्रयत्न करणार, का तर मामांचं चरित्र आहे असं. त्यावेळेला तीन वर्ष झालं पाऊस पडला नव्हता आणि मामांना भक्त सगळे बोलायला लागले, मामा तुम्ही बोला, आमच्या गावाला पाऊस पडतोय. अरे मी काय देव आहे का देवऋषी? सांगा तुमच्या देवाला. गावात एक मोठा देसाई सरकार होता, त्या देसाईच्या शेतावर गेली, तो तिथं पाटील होता. त्या देसाईच्या शेतावर सांगितलं सगळ्या भक्तांनी, तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं, अहो अक्कोलचा बाळूमामा आलाय, त्याच्या मुखातून जे शब्द निघतोय तो खरा होतोय, आपल्या गावाला पाऊस पडतोय. बोलवा म्हणले. आता मामांना जिथं पाण्याची सोय होईल, जिथं चाऱ्याची सोय होईल, तिथं माझा देव या मुक्या मेंढी माऊलीला, मुक्या साधू संतांना घेऊन जात होता. बकरी घेऊन निघाला आणि निघाल्याच्या नंतर तो पाटील सावकार शेतकरी म्हणायला लागला, मामा आमच्या गावाला पाऊस पडा. मामा तिथेही सांगायला लागले, अरे मी काय देव आहे काय देवऋषी आहे? मामा तुम्हीच आमचा देव आहे, आमच्या गावाला पाऊस पडलाच पाहिजे, नाही तर आम्ही तुम्हाला बांधून ठेवू. मामानी वर आकाशाला पाहिलं आणि बोलायला लागला, अरे मेघराजा, अरे या कलियुगातली सगळी लोक मला बांधून बघायला बसल्यात, काय तो मोक्ष लावून घे, काय सोक्ष मोक्ष लाव. इकडे गडगड सगळीकडे गडगड गडगड झाली. अरे ढग जमा झाले. तीन तासामध्ये मल्लापूर नदी वाहायला लागली तुडुंब भरून. एवढा पाऊस झाला. मामांनी सांगितलं, अरे बळजबरीनं माझ्याकडून पाऊस पाडून घेतलाय, मी असेपर्यंत तुमच्या गावाला पाऊल ठेवणार नाही. मामाने समाधी घेईपर्यंत त्या गावाला कधी पाऊल ठेवलं नाही. समाधी घेतल्यानंतर ती बकरी त्या गावाला गेली. त्यानंतर बघा मामांची बकरी त्या विजापूर भागामधून येत होती. कृष्णा नदी आडवी, कृष्णा नदी तर तुडुंब भरून वाहत होती. ब्रिटिश सरकारचा पूल होता, पुलावरून पाणी कितीतरी पटीनं अनंत प्रकारे वेगानं वाहत होतं आणि मामांना पलीकडे जायचं होतं. भक्त मंडळी बोलायला लागले, मामा काही करा पलीकडे जा. अरे येळ येईल तशी जगावं लागतंय रे, येळ येईल तसं राहावं लागतंय. मामा सांगतायत. मामा पुढे गेलं, खिशामध्ये हात घातला, पाटव्यातला भंडारा टाकला पाण्यामध्ये आणि देव बोलायला लागला, जगाचा मालक बोलायला लागला, ए गंगाबाई, अगं माझी लेकरं बाळ सगळी उपाशी आहे, मला पलीकडे जायचे, वाट करून दे. आणि फोकस पडल्यावर फोकस पडला, इकडचं पाणी इकडं थांबलं, इकडचं पाणी इकडं थांबलं. ब्रिटिश सरकारचा पूल उघडा पडला. पाणी असं समोर इकडे दिसतंय, दोन्ही साईडला दिसतंय. मामांची बकरी गेली, घोडी गेली, सगळे भक्त मंडळी गेले आणि मामाने सांगितलं, ए गंगामाई, अगं माझ्यावर लय उपकार केलं, मी कुणाचा उपकार ठेवून घेणारा देव नाही. लक्षात घ्या, मी कुणाचं उपकार ठेवून घेणारा देव नाही. खिशामध्ये हात घातला आणि दहा रुपयाची नोट काढली. गंगाबाई, हे तुला आहेर म्हणून घे. त्याच गंगाबाईने कृष्णा नदीनं एकादशीचा दिवस होता आणि मामा पंढरपूरला गेले. अठरा लोक होते एकूण आणि पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेले आणि चंद्रभागेमध्ये आंघोळ केली, स्नान झालं. पंढरीच्या पांडुरंगाचा अभिषेक मामा घालायचे अश्विन होती एकादशीला. आजही तो अभिषेक चालू आहे. ट्रस्ट, आदमापूरचे ट्रस्ट लोक जाणार, भक्त भाविक जातात आणि तिथं अभिषेक घातला जातो. तर मामाने यथा सांग अशी पांडुरंगाची पूजा केली. पांडुरंगाला महाअभिषेक घालायचे. मामा सांगायचे, अरे पांडुरंगाला साखर न चोळू नका, साखर खायला जरी गोड असली तरी ती जखमेवर टाकल्यानंतर आग मारती. मामा सांगायचे, अरे पंच अमृतानं पांडुरंगाला स्नान घाला आणि पंढरीच्या पांडुरंगाला अभिषेक घातला. अभिषेक घातला. सगळे अठरा लोक मंदिराच्या पाठीमागच्या दारामध्ये येऊन उभे राहिले. दाराच्या पुढे जाऊन उभं राहिलं. एवढ्यात बघा मंदिरातून, पाठीमागच्या मंदिरातून एक साठ पासष्ट वयाचा एक म्हातारा माणूस, सोळं नेसलेला, प्रसन्न चेहऱ्याचा, आनंदी असा चालत चालत आला ना, मामांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि निघाला. आता ओळख नाही पाळख नाही. एका सेवेकऱ्याने विचारलं, अहो तुमचं नाव काय? त्यानं सांगितलं रामभाऊ उत्पात. एवढ्या क्षणात तो कुठं दिसनासा झाला, कुठं गेला काय माहित नाही. आणि मामांचा मुक्काम त्या दिवशी बडव्यांच्या घरी होता, पुजाऱ्यांच्या घरी होता. मामांनी सांगितलं, अरे दुपारी कोण आला होता, बोलवा त्याला. आणि त्या वेळेला बघा त्याला बोलवलं आणि मामांनी विचारलं, अरे ओळख नसताना माझ्या चरणावर मस्तक का ठेवलं? त्यानं सांगितलं, मी पंढरीच्या पांडुरंगाचा भक्त आहे, पांडुरंगाशिवाय मी कुणाच्या पायावर मस्तक ठेवत नाही, तुम्ही काय बोलताय मला काय कळना. त्यावेळेस बघा मामांजवळ जे सतरा लोक होते, मामांचे जे सतरा भक्त होते, मामांचा अधिकार त्यांना माहित होतं. मामा साक्षात परमेश्वर आहे, साक्षात भगवान शंकर आहे, साक्षात काशी विश्वेश्वराचा अवतार आहे. त्यावेळेस त्यांनी पटापटा पटा मामांचं चरणाचं दर्शन घेतलं. मामांच्या चरणाचा सुगंध चंदनासारखा यायला लागला. अरे चंदन कोणाच्या कपाळाला असतं? साक्षात पंढरीच्या पांडुरंगाच्या. बघा तो रामभाऊ उत्पात फक्त पांडुरंगाचं भक्त होता, पांडुरंगाच्या चरणावर मस्तक ठेवायचा. या सतरा लोकांनी दर्शन घेतलं. काय त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला, त्यानं लगेच मामांचं दर्शन घेतलं आणि मामांच्या चरणाचा सुगंध चंदनासारखा येऊ लागला. अरे साक्षात पंढरीचा पांडुरंग मामांचं दर्शन घेत असेल तर मामांचं योग्यता काय असेल? अरे देव देवता मामांच्या दर्शनासाठी आतुर होत असेल, तुम्ही आम्ही माणसं आपण का भगवंताच्या सेवेसाठी आतुर का होऊ नये? खरोखर सेवेचा लाभ आलाय. खरोखर तुमच्या गावात पुण्यनगरीमध्ये एक राजा होता, तो पुण्य विकत घ्यायचा. रती महारथी जायचे, पुण्य विकायचे. त्या बदल्यात तो राजा सोनं द्यायचा, पैसे द्यायचा आणि ती लोक आपला प्रपंच चालवत होते. गावोगावी शहरामधून बातमी पसरली, खेडोपाडी बातमी पसरली आणि बातमी कानावर कुणाच्या आली? रोज दुसऱ्याच्या शेतावर काम करणारी, मोल मजुरी करणारी ती महिला, तिच्या कानावर बातमी पसरली. अरे पुण्यामध्ये पुण्यनगरीमध्ये एक राजा आहे, पुण्य विकतोय. तिच्याही मनामध्ये आला, लोकांची मोलमजुरी करतोय, मुलाबाळाला कपडे लत्ता नाही, नीट पोटभर खायला मिळाला, गोडधोड खायला मिळाला. नवऱ्याला सांगायला लागले, अहो तुम्ही पुण्य विकायला जा, काहीतरी पैसे मिळतात, दोन चार पैसे मिळेल, काहीतरी मुलाबाळाला कपड्या लत्ता घेऊ, बाजार हाट करू, गोडधोड खाऊ. त्यानं सांगितलं, अगं आपण कधी कोणत्या सप्त्यामध्ये पंक्तीला हातभार लावला नाही, कधी पंढरीची वारी केली नाही, कधी कोणत्या अन्नदानामध्ये कधी खारीचा वाटा घातला नाही, कधी पाच माणसाच्या हातावर कधी पाणी ओतून कधी धर्म केला नाही. कसं काय पुण्य? रोज येणार, रोज घरानं सांगणार, अहो पुण्यनगरीला जा, पुण्यनगरीला जा. एक दिवस वैतागला आणि म्हणला, अरे मी सकाळी जातो पुण्यनगरीला. आता चालत चालत जायचं होतं पुण्यनगरीला. त्याच्या बायकोने सांगितलं, वाटेमध्ये रस्त्यामध्ये काहीतरी भाकरीची शिदोरी असावी. पिठाच्या डब्यामध्ये हात घातला, काय दुर्दैव, भाकरीचं पीठ संपलेलं नव्हतं. शेजारी गेली, चार पाच आया बाया तिथं बसलेल्या होत्या. सांगितलं, दोन भाकरीचं पीठ द्या, माझा नवरा माझा पुण्यनगरीला पुण्य विकायला जाणार आहे. सगळ्या महिला मंडळी तिची टिंगल उडावी लागली. अगं कधी काही धर्म केला नाही, पाणी ओतून कधी धर्म केला नाही, कधी दोन वारकऱ्याला जेवायला घातलं नाही, कधी सप्त्यामध्ये कधी अन्नदानामध्ये कधी भाग घेतला नाही. काय आलंय पुण्य? कसं कसं लाज काज दोन भाकरीचं पीठ घेतलं, घरामध्ये आली, दोन भाकरीचं पीठ, दोन भाकरी थापल्या, एक भाकरी घरामध्ये ठेवली, एक भाकरी बांधून दिली. निघाला पुण्यनगरीची वाट चालू लागला. दुपार झाली, दोन अडीच वाजले असतील. वाटेनं जाताना विचारायचा, पुण्यनगरी आली काय, पुण्यनगरी आली काय? लोक सांगायची लांब आहे अजून, लांब आहे अजून. एकानं सांगितलं, अहो पुण्यनगरी जवळ आली. रस्त्यामध्ये पाण्याच्या पाट वाहत होता, त्यानं हातपाय धुतलं आणि भाकरीचं ते गाठोडं उघडलं. भाकरीचं गाठोडं जसं उघडलं तसा एक भाकरीचा घास तोंडामध्ये घालणार, एवढ्यात एक कुत्री वेलेली होती, चार पाच पिल्लं होती, समोर आली. त्या कुत्रीला पुरेसं अन्न मिळालं नव्हतं म्हणून पुरेसं दूध उत्पन्न होत नव्हतं, त्यामुळे पिल्लं उपाशी होती आणि ती कुत्री सुद्धा उपाशी होती. तिच्या मनामध्ये त्याच्या मनामध्ये विचार आला, अरे अख्खी भाकरी परमात्मा समजून जर भाकरी त्या कुत्रीला टाकली तर परमात्मा तृप्त होतोय, पण आपला आत्मा तृप्त होत नाही. काय केलं, एका भाकरीचं दोन तुकडं केलं, अर्धी भाकरी त्या कुत्रीला परमात्मा समजून टाकली आणि अर्धी भाकरी आत्मा म्हणून स्वतःच्या जीवाला खाल्ली. त्यानं हातपाय धुतलं, परत.
पाणी पाणी प्याला आणि पुण्यनगरीची वाट चालू लागला. कुत्रीने ते अर्धी भाकर खाल्ली, तिला पुरेसं अन्न पोटामध्ये गेल्यानंतर थोड्या वेळानं दूध फुटलं आणि ती सगळी पिल्लं दूध पिऊन निवांत झाली. पुण्यनगरीची वाट चालू लागला. संध्याकाळी सहा वाजलेले होते, मळकी कपडे अंगावर होते आणि राजाच्या दारामध्ये गेला. शिपाईने अडवलं, अरे कशासाठी आलाय? पुण्य विकायला आलोय. अरे इथं रती महारथी पुण्य विकायला काय येतात आणि तू काय आलाय? अरे राजा राजा आम्हालाच बोलल, तू बाहेर हो. बघा, त्या राजा पुण्यनगरीचा पुण्य विकत घ्यायचा होता, त्यांना अंतर मनानं ओळखलं, अरे खरोखर पुण्यवान दिसतोय. बोलावलं, तराजू होतं, तराजू मध्ये त्याला बसवलं, पैसा अडका सोनं नाणं हिरं माणिक मोती टाकायला सुरुवात केलं. अरे किती जरी टाकलं तरी पारड खाली जात नव्हतं. अरे असला कसला पुण्यवान आहे? शेवटी सगळी इस्टेट त्याच्यामध्ये टाकलं तरी पारड खाली गेलं नाही. काय केलं तर जाता जाता उपाशी परमात्मा समजून अर्ध्या भाकरीचा धर्म केलता. खरोखर त्यावेळेस पासून पुण्य विकायचं त्या राजाने बंद केलं आणि पुण्यनगरीचं नाव पुणे असं पडलं. मामांनी मामांच्या मुखामधून सांगितलेली भाविक.